आता हे मातोश्रीच्या बाबतीत सातत्याने धसका घेतलेली लोक असल्यामुळे ते सतत असा ड्रोन घेऊन बसतात. आता त्यांना कळतं कोणी येऊन भेटून गेलं तर कळणार नाही, मग ड्रोन ठेवला पाहिजे ना. किती म्हणजे खालच्या पातळीवर हे लोक जात आहेत आणि किती अविश्वसनीय कारभार यांचा चालू आहे त्याचं ते द्योतक आहे. गृह मंत्रालय आहे की नाही असं शंका वाटावी असं महाराष्ट्राचा कारभार सुरू आहे.
मिलिंद नार्वेकर यांच्या प्रचार
पण काल परवाकडे तुम्ही पुण्यातलं पाहिलंच असेल ना, जमिनीचा घोटाळा असू द्या, आणखीन काही असू द्या, ते गृह मंत्रालयाचं क्लीन चिट देण्याचं एक नवीन डिपार्टमेंट आहे. गृह मंत्रालय आरोप आणि गृह मंत्रालय क्लीन चिट असे दोन खाते काढलेली आहेत. त्या दोन खात्यांना एका खात्याने आरोप करायचा, दुसऱ्या खात्याने क्लीन चिट द्यायची, असा यांचा धंदा आहे सध्या.
मिलिंद नार्वेकरांच्या प्रचार मोहिमेत जर आपण पाहिलं तर फडणवीसांसोबतच्या फोटोचा वापर केला जात आहे एमसीए निवडणुकीमध्ये.
कुठली मिलिंद नार्वेकरांची निवडणूक आहे?
एमसीए निवडणुकी संदर्भात एक व्हायरल होतोय फोटो.
मला कुठले तरी जुने फोटो काढून कोणाचेही व्हायरल करतील ना. आमची महायुती होतीच ना पूर्वी, तर आमचे फोटो मिळतील, दाखवतील यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर, त्यांचेही मिळतील आमच्या बरोबर. मोठा काय विशेष आहे. आता लोकांना हेही कळतं बरं, लोक स्वतः आता AI झालेत, तेव्हा त्यांना कळतं आर्टिफिशियल कोणतं आणि ओरिजिनल कोणतं, तेही लोकांना कळायला लागलेलं आहे.
आणखी दोन प्रश्न. बाळासाहेबांनंतर शिवसेना संपवण्याचा कट जो आहे तो असल्याचा घोसाळकर यांनी गौरव केला. दुसरीकडे अमित शहा आणि फडणवीसांमुळेच एकनाथ शिंदेना बळ मिळालं.
वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या पश्चात शिवसेना संपवायचा कट हा फार पूर्वीपासून डोक्यात किडा होता. गैरसमज नसावा, साहेब असल्यापासून डोक्यात होतं की आज ना उद्या साहेब जेव्हा नसतील तेव्हा काय करायचं हे पहिल्यापासून ठरलेलं होतं. म्हणून तर 2014ची युती तुटली, ती आम्ही तोडली नाही हे पुन्हा आठवण करून देतो. ती युती आम्ही नव्हती तोडली, कारण आता साहेब नाहीत ना, मग उद्धवजी काय करतील असा एक त्यांच्या मनामध्ये कल्पना होती. अरे उद्धवजी सौम्य आहेत, विनम्र आहेत, ह्यांना काय ही शिवसेना कधी गुंडाळता येईल. आणि दळभद्री असतातच ना, तो आपल्याला शाप आहे महाराष्ट्राला, गद्दारांची अवलाद तेव्हाही होती आताही आहे. त्यामुळे त्यांना तो मोठा आधार वाटत होता, पण त्यांना कळलं नाही शिवसेना नावाच्या पक्षाची संघटनेची पाळं मिळे किती खोलवर रुजलीत. आणि वंदनीय शिवसेना पूर्वाची शिवसेना सर्वसामान्य मराठी माणसाच्या हृदय सिंहासनावर कशी आरूढ झालेली आहे ती काढता येणार नाही, हे त्यांना आजही कळलं नाही, हे त्याचं दुःख.
सर, एकनाथ.